दरवर्षीप्रमाणे यंदाही महाबळेश्वर तालुक्यातील गोगवे गावातील भैरवनाथांची पारंपरिक यात्रा अतिशय उत्साहात आणि मंगलमय वातावरणात पार पडली. तीन दिवस सुरू असलेल्या या यात्रेला गावकऱ्यांसह परिसरातील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. यात्रेच्या आदल्या दिवशी ग्रामप्रदक्षिणा व पालखी सोहळ्याने कार्यक्रमाची सुरुवात झाली. गावातील प्रत्येक घरी भेट देत पारंपरिक पद्धतीने पालखी उत्साहात काढण्यात आली. यंदाच्या यात्रेचे विशेष आकर्षण म्हणजे महिलांसाठी आयोजित खेळ पैठणी स्पर्धा, ज्याला गावातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दुसऱ्या दिवशी देवीचा अभिषेक विधीपूर्वक पार पडल्यानंतर यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. संध्याकाळी लेझिम व गोंधळाचे सादरीकरण रंगले. रात्री देवीचा छबिना तसेच इतर गावांतून आलेल्या पालख्या मोठ्या शोभेने व भक्तिभावाने भैरवनाथ मंदिराभोवती फिरविण्यात आल्या. त्यानंतर कोल्हापूर येथील नामांकित वैभव ऑर्केस्ट्राचा भव्य कार्यक्रम झाला. यात्रेच्या तिसऱ्या दिवशी पहाटे व दुपारी तमाशा कार्यक्रमाने वातावरण रंगतदार झाले. दुपारी तीन ते सहा या वेळेत सातारा जिल्ह्यातील विविध तालुक्यांतून आलेल्या पैलवानांच्या सहभागाने कुस्ती फडाला सुरुवात झाली. दमदार झुंजींनी प्रेक्षकांची उत्सुकता ताणून धरली. वेण्णामाई न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मालुसरे, गोगवे, महाबळेश्वर.
झाली झाली काय राहिली आता.
या ठिकाणी आपण पाहू शकता, गोगवे भैरवनाथ यात्रेनिमित्त हे गो कुस्तीचे फड आहेत. या ठिकाणी शेवटचे क्षण बाकी आहेत. या ठिकाणी जवळपास पंचवीस हजारापर्यंत हा फड गेलेला आहे. अतिशय सुंदर खेळीमेळीच्या वातावरणात ही यात्रा पार पडलेली आहे. परिवर्तन न्यूजसाठी संतोष मालुसरे, गोगवे.
उत्साहामध्ये आमच्या गोगवे गावामध्ये भैरवनाथाची यात्रा संपन्न होते आणि या ठिकाणी अ, जंगी असा कुस्त्यांचा फड आयोजित केलेला आहे.
देखा, दोन मिनिट, दोन मिनिट आहे का आता?
इथं मोठ्या प्रमाणामध्ये अ, जे पैलवान आहेत त्यांचा उत्स्फूर्त सहभाग आहे आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी भैरवनाथाची यात्रा संपन्न झालेली आहे.
दोन मिनिट आहे का? ती कुस्ती कुठे लागली? कुणाची कुठूनची? बरं, एक एक मिनिट या इकडे या, इकडे या. सागर गाणे माने गाडवली.
नाथ यात्रेनिमित्त चाललेल्या या सर्व फडाचे अ, गावकऱ्यांच्यातर्फे सर्व नियोजन चालू आहे आणि हजार दोन दोन हजारापर्यंत आता कुस्त्या चालू आहेत. मोठ्या प्रमाणात फड कोल्हापूर, सांगली, सातारा, वाई, पाचवड, भोर या इकडून सर्वीकडून येणारे सर्व पैलवान आहेत आणि आमच्या भागातले सर्व एकशे पाच गावामधून सर्व येणारे पैलवान आहेत.
पक्या जरा लक्ष द्या बरं का, तिकडे घ्या लगेच.
तरी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांची यात्रेनिमित्त पैलवानांचे आम्ही हार्दिक स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. काय आणि देतो वीस ते पंचवीस हजारापर्यंत जातो.
या परंपरेला गोगवे गावामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव पासून ही प्रथा चालू झाली. मी सर्वात प्रथम या गोगवे गावच्या वयस्कर लोक असतील आणि त्याच्यापेक्षाही आज जी आमची तरुण पिढी आहे मुंबईमध्ये, त्यांचं एवढं मोठं योगदान आहे की या फळामध्ये ग्रामस्थ म्हणून, गोगवे म्हणून आम्ही एकही रुपये घालवत नाही. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत सत्त्याण्णव पासून दोन हजार पंचवीस पर्यंत ज्यांचं ज्यांचं योगदान आहे स्मरणार्थ पुस्तक म्हणून सर्वप्रथम मी त्यांना नमस्कार आणि शतमस्तक होईल. एवढी मोठी परंपरा त्या आमच्या मंडळानं ग्रामस्थांनी चालवले, त्यांचं मी सर्वात आभार मानतो आणि सर्व ग्रामस्थांचा या ठिकाणी आभार मानतो.